Head up in the clouds, oh my, since I met you. Ooh. Heart out of my sleeve.
नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे एक नवीन एम्प्टी टूर देणार आहे, म्हणजे मी home tour देणार आहे. जशी मी माझ्या घराची एम्प्टी टूर दिली होती ना, सेम तशी एम्प्टी home tour देणार आहे, ज्यामध्ये फर्निचर वगैरे काही नसेल, फ्लॅट रिकामा असेल. आणि आत्ता जस्टच लॉन्च झालेला हा प्रोजेक्ट आहे. माझ्या घराला जसं तुम्ही प्रेम दिलं, बऱ्याच जणांना तो प्रोजेक्ट आवडला, त्यांना फ्लॅट घ्यायचा होता पण काहींना मिळाला नाही. तर तुम्ही आता इथे मात्र नक्की बुक करू शकता, कारण आत्ताच हा प्रोजेक्ट लॉन्च झाला आहे. आणि हो, हा जो मी फ्लॅट दाखवणार आहे या फ्लॅटचा कार्पेट एरिया 1278 स्क्वेअर फीट आहे. आणि हो, हा कार्पेट आहे, बिल्टअप नाहीये बरं का, ओनली कार्पेटच 1278 आहे. तर एवढा मोठा स्पेशियस असा आहे. चला बघूया. सुरुवात या सेफ्टी डोअर पासून. हा जो तुम्ही सेफ्टी डोअर पाहताय, हा सेफ्टी डोअर तुम्हाला इन्क्लूड मिळणार आहे, म्हणजे वेगळा करायची गरज लागणार नाहीये, हा बिल्डर कडूनच मिळणार आहे. आणि ही जी चौकट पाहताय, या चौकटीची हाईट आहे 8 फूट. हो, एवढी मोठी हाईट आहे जी इतर प्रोजेक्टना नसते. हे युनिक आहे या प्रोजेक्टमध्ये. आणि घराची सुद्धा हाईट आहे ती 10 फूटची आहे, म्हणजे स्लॅबची हाईट आहे ती 10 फीटची आहे. चला बघूया फ्लॅट आतून कसा आहे. हे डिजिटल लॉक सुद्धा मिळणार आहे. इथे लॉबी आहे, म्हणजेच फॉयर एरिया आहे, जो आपण आपल्या पद्धतीनं छान असा डेकोरेट करू शकतो. या हा एवढा मोठा असा हा लॉबीचा स्पेस आहे, छान मस्त काय काय करू शकतो आपण. ही वॉल डेकोरेट करू शकतो, ही करू शकतो. इथे छान कबर्ड, एंट्रीला सुंदर असं काय काय करू शकतो, जसं मी माझ्या घरात केलेलं आहे शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू लावून, त्या पद्धतीनं आपण हा छान असा एरिया डेकोरेट करू शकतो. या इथे पहिली बेडरूम. टाईल्स बघा किती सुंदर आहेत. तर अशा ह्या सुंदर अशा टाईल्स आहेत ज्या मोठ्या मोठ्या आहेत आणि नवीन आहेत, म्हणजे आमच्या प्रोजेक्टला ह्या अशा नव्हत्या माझ्या फ्लॅटला. या फ्लॅटला सुंदर अशा ह्या टाईल्स पण मिळत आहेत. आणि हो, चला मेन इकडे बाल्कनी बघूया. वाव, आपण आता इथूनच इकडे जाऊया. या इकडे ही बेडरूम, या बेडरूम मधून बाहेर आल्यानंतर ही मोठी अशी स्पेसियस बाल्कनी.
वाव, केवढी मोठी बाल्कनी आहे. आणि हो, या बाल्कनीला हा जो प्लांटेशन केलेला एरिया दिसतोय ना, तर हा सुद्धा मिळणार आहे आणि प्लांटेशन करून मिळणार आहे बिल्डरकडून. तर सुंदर अशी ही मोठीची मोठी बाल्कनी इथून आतमध्ये, कारण हॉल आणि एक बेडरूम याला कनेक्टिंग ही बाल्कनी आहे कनेक्ट. चला या, तर हा हॉल आहे, म्हणजेच ही लिव्हिंग रूम आहे. इथे टीव्ही युनिट वगैरे आपण करू शकतो आपल्या आवडीप्रमाणे, किंवा इकडच्या वॉलला सुद्धा करू शकतो. तर हा स्पेसियस असा हॉल आणि इथे हा डायनिंग स्पेस आहे समोरच, म्हणजेच हॉल हा असा डिवाइड झालाय इथून इकडे आणि इथून इकडे. मस्त आहे, मोठाच्या मोठा आहे. हा डायनिंग स्पेस आहे. इथे डोरबेलची स्क्रीन दिलेली आहे. आणि आता किचन, पूर्ण एम्प्टी फ्लॅट दाखवतेय मी तुम्हाला. यावरून अंदाज येऊ शकतो की कितपत मोठा आहे, कसा आहे. किचनचं ना मला काय आवडलं माहितीये, ही टाईल्स खूप सुंदर दिली आहे, खूपच छान दिली आहे. क्लिनिंगला अगदी इझी आहे अगदी. आणि हे हे कॉर्ड्समध्ये हा ओटा मिळतोय आपल्याला एवढा मोठा, आणि कॉर्डचा सिंक सुद्धा आहे. सिंक सुद्धा प्रॉपर कॉर्ड्समध्ये आहे आणि मोठाच्या मोठा हा एल शेपमध्ये किचन ओटा मिळतोय आपल्याला. हा ड्राय स्पेस आहे, जो ड्राय एरियामध्ये सुद्धा जी काही ही किचनची टाईल्स आहे ती दिलेली आहे. छान मस्तच स्पेसियस असं हे किचन आहे. जसं आपण आपली जशी आवड आहे त्या पद्धतीने हे छान फर्निश करू शकतो. चला आता बेडरूम बघूया, वॉशरूम बघूया. हे पहिलं वॉशरूम आहे जे कॉमनचं आहे टॉयलेट. हे इथे बाथ एरिया नाहीये, हे थोडं छोटं वॉशरूम आहे पण सुंदर आहे, बघू शकता. इथे बाथ एरिया दिलेला नाहीये, पावडर रूम टाईपच आहे हे पण. या ही लॉबी, लॉबीमधून इकडे आला की इकडे आहे बेडरूम. कार्पेट 1278, वाव केवढा मोठा आहे हा. ही एक स्पेसियस अशी छान अशी बेडरूम आहे, जिथे हा जो एरिया दिलाय इथे आपण वॉर्डरोब करू शकतो. आणि इथून बघूया आता की वॉशरूम कसा आहे. तर वाव, वॉशरूम सुद्धा हे एकदम सुंदर आहे, मोठा आहे, स्पेसियस आहे, ज्याला ग्लास पार्टिशन सुद्धा केलेलं आहे.
चला, हे पहिलं बेडरूम पाहिलं आपण आणि दोन वॉशरूम पाहिले. इथून आतमध्ये आल्यानंतर हे मास्टर बेडरूम. वाव, हे अजूनच स्पेसियस आहे. इथे सुद्धा वॉर्डरोबसाठी जागा दिलेली आहे छान. आणि हे असं मोठंच्या मोठं, मोठीच्या मोठी ही बेडरूम आणि इथे स्टँडिंग बाल्कनी सुद्धा दिलेली आहे. म्हणजे टोटल 3 बाल्कनी आहेत, 2 तिकडे हॉल आणि पहिल्या बेडरूमला अटॅच आणि मास्टर बेडरूमला ही स्टँडिंगवाली बाल्कनी. तर हा स्पेसियस फ्लॅट जो आहे 1278 स्क्वेअर फीटवाला. इथे बघू शकता छान असं मोठ्याच्या मोठं हे पण बेडरूम, सॉरी वॉशरूम दिलेलं आहे. जॅगवारचे फिटिंग्स आहेत सगळे. वाव, सुपर, सही. सगळे फिटिंग्स हे जॅगवारचे दिलेले आहेत. चला, तर असं हे स्पेसियस घर आवडला का नक्की सांगा. ज्याला दोन मोठे स्पेसियस वॉशरूम्स आहेत, एक छोटं वॉशरूम आहे, म्हणजे टोटल 3 आहेत. इथून बघा की इथं उभं राहिल्यानंतर कळेल आपल्याला की केवढा मोठा एरिया आहे हा. मस्त आहे. तर हे घर आहे मोशी बोराडेवाडी पिंपरी चिंचवड या एरियामध्ये, श्री श्री रविशंकर स्कूलच्या जवळ किंवा MNGL gas पंपाच्या जवळ. आणि कुमार लाईफ स्पेसेस यांचा हा प्रोजेक्ट आहे. जस्ट लॉन्च झाला आहे. तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मी पाहिजे तर डिस्क्रिप्शनमध्ये एरिया आणि ॲड्रेसचे डिटेल्स आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स पण देते. तर चला, कसं वाटलं हे घर नक्की कॉमेंट करून सांगा. माझं घर सगळ्यांना खूपच आवडलं होतं, कारण ते याच बिल्डरचं आहे जे आम्ही 2019मध्ये बुक केलं होतं आणि त्याचं पजेशन आम्हाला मिळालं होतं 2022मध्ये. म्हणजे 2 वर्ष झाली मला तिथे राहायला येऊन. आणि खूप जणांना ते घर माझं आवडलं. इतक्या असंख्य कॉमेंट्स आल्या त्याला की कोणत्या एरियात आहे, कोणत्या बिल्डरकडे आहे, किती स्क्वेअर फीटचा एरिया आहे, किती लाखाला तुम्ही ते घेतलं आहे. तर म्हटलं चला, नवीन लॉन्च झालंय तर आपण याचाही एक एम्प्टी टूर द्यावी, जेणेकरून ज्यांना घ्यायचं असेल त्यांना आयडिया येईल नक्कीच. आणि तुम्ही एक इन्व्हेस्टमेंट म्हणून सुद्धा हे घर घेऊ शकता. चला, एरिया आणि हो, आणि हा एरिया एकदम फास्ट ग्रो होतोय, डेव्हलप होतोय.
म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवला आहे खास तुमच्यासाठी. कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ, ही होम टूर एंड करूया. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी फुल फर्निश्ड 3 BHK यांचाच दाखवला आहे, तो जर पाहिला नसेल तर नक्की तुम्ही पहा, मी लिंक देतीये. चला, बाय.